नवी दिल्लीत सुरू असलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा आज समारोप होणार आहे. दरम्यान कालच्या दुसऱ्या दिवशी विधानपरिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या हस्ते कवी कट्ट्याचं उद्घाटन झालं. यावेळी गोऱ्हे यांनी कवी कट्ट्याचा प्रवास उलगडून सांगत अशा उपक्रमांचं महत्त्व अधोरेखित केलं. या संमेलनात साहित्यासाठी दिलेल्या योगदानाबद्दल लेखिका संजीवनी खेर, डायमंड पब्लिकेशनचे प्रकाशक दत्तात्रय पाष्टे आणि कमल पाष्टे यांचा सत्कार करण्यात आला. साहित्य संमेलनानिमित्त लावण्यात लावलेल्या तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी ग्रंथ प्रदर्शनालाही रसिकांची मोठी गर्दी होत आहे. मनमोकळा संवाद, मराठीचा अमराठी संसार या विषयावर काल परिसंवाद रंगला. भाषिक विविधता हा अडथळा न ठरता समृद्धीचे साधन ठरू शकतो, असा सकारात्मक सूर या परिसंवादातून उमटला. मराठी पाऊल पडते पुढे तसंच बृहन महाराष्ट्रातील मराठी जीवन आणि साहित्य या विषयावर पार पडलेल्या परिसंवादालाही साहित्य रसिकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला.